नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा फक्त बाजारभाव या यूट्यूब चॅनलवर शेतकरी मित्रांनो आज दिनांक आहे नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि आज आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण महाराष्ट्रामधील कांद्याचे लाईव्ह बाजारभाव त्यापूर्वी जर तुम्ही फक्त बाजारभाव या युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा चला तर शेतकरी मित्रांनो मग वेळ नवाया घालवता वळया आपल्या आजच्या व्हिडिओकडे शेतकरी मित्रांनो आपल्याकडे महाराष्ट्रामधील प्रमुख बाजार समित्यांमधील पहिली बाजार समिती आहे कोल्हापूर अवकाळी सहा हजार आठशे एकोणऐंशी क्विंटल जास्तीत जास्त दर आहे दोन हजार कमीत कमी दर आहे पाचशे तर सर्वसाधारण दर आहे एक हजार पुढील बाजार समिती आहे कराड अवका आहे दोनशे एकोणपन्नास क्विंटल जास्तीत जास्त दर आहे एक हजार सहाशे कमीत कमी दर आहे तीनशे तर सर्वसाधारण दर आहे एक हजार सहाशे पुढील बाजार समिती आहे सोलापूर अवका आहे एकोणीस हजार नऊशे पासष्ट क्विंटल जास्तीत जास्त दर आहे दोन हजार चारशे कमीत कमी दर आहे शंभर तर सर्वसाधारण दर आहे एक हजार पुढील बाजार समिती आहे नागपूर अवक आहे एक हजार क्विंटल जास्तीत जास्त दर आहे एक हजार सातशे कमीत कमी दर आहे एक हजार तर सर्वसाधारण दर आहे एक हजार पाचशे पन्नास पुढील बाजार समिती आहे लासलगाव अवक आहे सहा हजार तीनशे सहासष्ट क्विंटल जास्तीत जास्त दर आहे दोन हजार तीनशे अकरा कमीत कमी दर आहे पाचशे तर सर्वसाधारण दर आहे एक हजार सातशे एक पुढील बाजार समिती आहे लासलगाव आवक आहे सहा हजार तीनशे सहासष्ट क्विंटल जास्तीत जास्त तीनशे अकरा कमीत कमी दर आहे पाचशे तर सर्वसाधारण दर आहे एक हजार सातशे एक शेतकरी मित्रांनो तुम्हाला जर आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा वैशेष त्रे बाजारभाव दररोजच्या दररोज लाईव बघण्यासाठी फक्त बाजागाव या यूट्यूब चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा धन्यवाद